सुरुवातीला सर्व काही चांगलं चाललं होतं. दोघे जण स्वतःच्या मर्जीने एकत्र राहत होते. मात्र त्यानंतर वाद झाला. त्यांच्यात वारंवार हे वाद होऊ लागले आणि एक दिवस असा आला की या वादाचं रूपांतर गुन्ह्यामध्ये झालं. एक ओढणी होती आणि या ओढणीनं सुरुवातीनं प्रेयसीनं प्रियकराचा गळा आवळण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये तिला अपयश आलं. प्रियकरानं त्यानंतर रागाच्या भरात काय केलं तर तीच ओढणी घेतली आणि आपल्या प्रेयसीचा त्याच ओढणीनं गळा आवळला. प्रेयसीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळाली की एका इमारतीमध्ये, एका फ्लॅटमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आलाय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पंचनामा करण्यात आला. सुरुवातीला आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला. या महिलेच्या नातेवाईकांना संशय होता की या महिलेचा मृत्यू झाला नसून, आकस्मिक मृत्यू झाला नसून तिची हत्या करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि प्रेयसीची हत्या करून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या प्रियकराला अटक केली. दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता, हाच तो प्रियकर आहे ज्यानं आपल्या प्रेयसीचा गळा आवळून खून केलेला आहे. हत्या झाल्यानंतर हा पळून जाण्याच्या तयारीत होता, मात्र क्राईम ब्रांचनं त्याला अटक केली आहे. सध्या लिव्ह इन रिलेशनशिपच्या माध्यमातून गुन्हेगारीचं प्रमाण वाढताना दिसतंय. आपण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये बघितलं की या लिव्ह इन रिलेशनशिपमुळे अनेक मोठे गुन्हे घडलेले आहेत आणि त्याचे विपरीत परिणाम सुद्धा समोर आलेले आहेत. दरम्यान सुभाष भोईर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. 40 वर्षीय आरोपी सुभाष भोईर हा आपल्या प्रेयसीची हत्या केल्यानंतर पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता. Dombivliच्या टिळकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडला, मात्र याचा समांतर तपास जो आहे तो कल्याण क्राईम ब्रांचकडून सुरू होता. कल्याण क्राईम ब्रांचच्या पथकानं या आरोपीला सापळा रचत अटक केलेली आहे आणि त्यानंतर या आरोपीनं सर्व काही खरं सांगितलं. पाहुयात क्राईम ब्रांचचे अधिकारी नेमकं काय म्हणाले.
टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025 भारतीय न्याय संहिता कलम 103 अंतर्गत महिलेच्या खुनाचा गुन्हा काल दाखल झालेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही तपास केला असता सुभाष भोईर या व्यक्तीने तो खून केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली. ते इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट करून आज दुर्गाडी येथून त्याला ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अरेस्ट
का गुन्हा केला होता काय?
केलं. त्याचा आणि तो त्याच्या प्रेयसी बरोबर लिव्ह रिलेशनशिपमध्ये राहत होता आणि दोघांमध्ये वाद झाल्यामुळे त्यानं हा गुन्हा केलेला होता.
तर याची काय पार्श्वभूमी आहे का, काही आरोपी आहे का आणि आपण किती तासात त्याला पकडले?
आम्ही गुन्हा दाखल झाल्यापासून साधारणपणे 20 तासाच्या आसपास त्याला पकडलेला आहे. त्याची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे किंवा काही याबाबत अजून तपास चालू आहे.
तर महिलेचा जो खून झाला आहे, कशी माहिती कशी मिळाली आणि कशा प्रकारे काय मारण्यात आलं, मारण्यात
काल टिळकनगर पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल झालेला होता की महिलेचा मर्डर केलेला आहे. त्याच्या बाबतीत माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती वर्कआउट केलेला होता आणि इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तो जो प्रियकर आहे सुभाष भोईर यानंच तो मर्डर केलेला याबाबत माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेतलं.
कशा प्रकारे मारण्यात?
त्यानं गळा दाबून त्याचा मर्डर केलेल्याचं सांगितलेलं आहे.
कारण काय?
अंतर्गत वाद होता दोघांमध्ये.
जवळपास 3 वर्षांपासून हे दोघे जण एकत्र राहत होते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणे आणि त्यातून गुन्हा घडणे, तेही भयंकर, हे आता काही नवीन राहिलेलं नाहीये. एकंदरीतच लिव्ह इन रिलेशनशिपचा ट्रेंड आणि Dombivliमध्ये घडलेला हा प्रकार, या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण Dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण Dombivliहून मयुरी चव्हाण, लोकमत.